उद्याच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्तानं भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा यांच्या संयुक्त विद्यमानं उद्याची जी निवडणूक होणार आहे आणि त्यासाठी पत्रकार परिषद या ठिकाणी आयोजित केली. भाजपच्या नेत्या रश्मीदिदी बागल, प्रिन्स बागल, मी स्वतः. या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं प्रथमतः सगळ्या पत्रकारांचं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत. उद्याची होणारी जिल्हा परिषदेची निवडणूक करमाळा विधानसभा मतदारसंघामधल्या करमाळा तालुक्यातल्या 6 जिल्हा परिषद आणि 12 पंचायत समिती या जागा 50-50% या ठिकाणी 50% भाजपवरती आम्ही लढवतो आणि 50% राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादाच्या घड्याळावरती ती निवडणूक लढवतो. हे सगळं होत असताना वरिष्ठ नेते आदरणीय मुख्यमंत्री साहेब अजितदादा यांच्याशी चर्चा होऊन पालकमंत्र्यांच्या सूचनेवरून ही युती या ठिकाणी झालेली आहे. आणि बरेच कार्यकर्त्यांची इच्छा होती की बाबा शेवटी एकत्र आलं तर उद्या चार कार्यकर्त्यांना पदं मिळतील आणि त्या दृष्टीनं सगळ्यांनीच एक सकारात्मक भावना ठेवली, विचार केला आणि त्यामध्ये ही युती मनापासून विशेषतः या ठिकाणी झालेली आहे. त्यामध्ये आज युती होऊन मला वाटतं 3-4 दिवस झाले, पण तुम्हालाही कुठं सिंगलसुद्धा नाराजी मला तर स्वतःला कुठं त्याच्यामध्ये पाहायला मिळालेली नाही. त्यामुळं झालेली युती ही मनापासून झाली आणि त्याचे रिझल्टही तुम्हाला भविष्यकाळामध्ये चांगले पाहायला मिळतील.
मामा, एक एक संपूर्ण ठिकाणी दोन राष्ट्रवादी एकत्र पाहायला मिळत आहेत, परंतु करमाळ्यामध्ये हे वेगळं समीकरण आहे. पवार साहेबांपाशी देखील तुमची बैठक झाली, नेमकं त्या बैठकीमध्ये काय घडलं होतं?
पवार साहेबांजवळ माझी बैठक झालेली नव्हती. मी शेवटी अजितदादांच्या राष्ट्रवादीमध्ये काम करत होतो आणि पवार साहेबांजवळ झालेल्या बैठकीला मी त्या ठिकाणी उपस्थित नव्हतो. पण आत्तापर्यंत अजितदादांबरोबर काम केलेलं असल्यामुळं या ठिकाणी मी करमाळा विधानसभा मतदारसंघातली निवडणूक जरी अपक्ष लढवलेली होती असली तरी ती अजितदादांच्या सहमतीनं लढवलेली होती. त्यामुळं अजितदादांची भूमिका होती की तिथं करमाळा तालुक्यातली जरी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र झाल्या तरीसुद्धा करमाळा विधानसभा मतदारसंघामध्ये घड्याळ हे संजयला दिलं पाहिजे. ते त्याप्रमाणे त्यांना विनंती केल्यानंतर त्यांनी ते मान्य केलेलं होतं.
आता आपण पाहतो की माजी आमदार जयवंतराव जगताप यांनी तटस्थ राहण्याची भूमिका जाहीर केली होती, परंतु कुठेतरी तुमचे जे उमेदवार आहेत त्यांच्याशी त्यांनी भेट घेतल्याची व पाठिंबा दिल्याची अशी चर्चा जी आहे ते सुभाष आबा गुळवे असतील.
शेवटी आता त्यांचा पाठिंबा कुणालाही नाही आहे, त्यामुळे आता उमेदवार या नात्याने सगळेच उमेदवार शेवटी त्यांना उमेदवाराला असं म्हणता येत नाही ना, प्रत्येकालाच भेटावं लागतं आणि त्यांची भूमिका आता सध्या कुणालाही पाठिंबा नसल्यामुळे सगळेच उमेदवार त्यांच्याकडे जाऊ शकतात, त्याप्रमाणे उमेदवार जाऊन येतात त्यांच्याकडे.
मामा, सुरुवातीपासून राष्ट्रवादीकडून म्हणजे जशी युती झाली तसं सांगण्यात येत होतं की बंडखोरी होणार नाही, बंडखोरी शमवली जाईल किंवा तशा प्रकारे म्हणजे ते हे केलं जाईल, थांबवले जाईल आणि विजय हा सोपा केला जाईल. परंतु राष्ट्रवादीमधूनच बंडखोरी आणि तुमच्या निष्ठावान कार्यकर्त्यांकडूनच बंडखोरी झाल्याचं या ठिकाणी चित्र दिसतंय.
शेवटी एखादी घटना घडली म्हणजे काय 100% आपल्याला तसं म्हणता येणार नाही. शेवटी कार्यकर्त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचीच बंडखोरी झाली असं नाही, दिदींच्या गटाची एक अर्ज गेलेलाच आहे, म्हणजे चिकलठाणमधून गेलेला आहे. तर त्यांनाही अजून वेळ आहे आपल्याला 27 तारखेपर्यंत. आम्ही सगळेजण दक्षता घेऊन दोन्ही नेते या नात्यानं आम्ही त्यांची विनंती करून समजूत घालून ते थांबवण्याचा प्रयत्न करू.
लोकसभेला आपण पाहतोय की बागल गट असेल, तुमचा गट असेल, एकत्र होता, परंतु विधानसभेला परत वेगळा झाला. नंतर नगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये देखील राष्ट्रवादीचे उमेदवार वेगळे होते, भाजपचे होते, परंतु पुन्हा आता या निवडणुकात दोन्ही गट एकत्र आहेत. कशा पद्धतीने यश संपादन कराल याबाबत?
करमाळा तालुक्याची ही पद्धतच आहे ना पहिल्यापासून, त्याच्यामुळं चांगल्या पद्धतीनं रिझल्ट मिळतील.
मामा, जसं आता आदिनाथ सहकारी साखर कारखान्याची निवडणूक झाली त्यावेळेस सुद्धा काही कॉल रेकॉर्ड असतील किंवा इतर काही ऑडिओ व्हिडिओ असतील ते प्रसारमाध्यमांमध्ये आल्यानंतर त्या ठिकाणी कुठेतरी नारायण आबांना मदत करण्याच्या संदर्भातली काय म्हणजे कथित ऑडिओ असतील ते झाल्यानंतर तुमच्या पॅनलचा पूर्णतः पराभव झाला होता. आता आपण परत एकदा बागल गटाशी या ठिकाणी म्हणजे जवळीक साधलेले आहे, म्हणजे बागल गटाशी म्हणण्यापेक्षा भाजपासोबत.
नाही, निवडणुका म्हणल्यानंतर शेवटी बघितलं असेल, आता करमाळा तालुक्याचा माझा प्रवास तसा 10 वर्षाचा आहे. युती आघाड्या तर अनेक वर्षापासून आहेत तिथं. आणि परंतु ज्यावेळेस आपण युती आघाडी करतो त्यावेळेस युती धर्म पाळला पाहिजे ही भूमिका आहे. आणि ह्याच्या निवडणुकीला काही जाहीरपणे आमची युती नव्हती कारखान्याच्या, त्याला आमच्या फक्त चर्चा चालू होत्या. जसं जयवंतरावांनी आत्ता बाहेर राहिले तशीच बागल गटाची भूमिका होती की आम्ही ह्याच्यामधून बाजूला राहतो.
आता उमेदवारी अर्ज घेणार मागे उमेदवारांना कशा पद्धतीनं शांत बसवण्याचं दोन्ही गटाकडून प्रयत्न करणार आहे?
आहेतच किती असे उमेदवार. माझ्याकडला एक पवार आहेत आपले कंदरचे, ते पण आत्ता आलेले आहेत माझ्याकडे, ते काय माझी नाही आहेत.
नितीन राजे भोसले
आणि नितीन राजे भोसले तर ते पण उशिराच आलेले आहेत माझ्याकडे, असं काही नाही आहे.
मामा, घड्याळ चिन्हाच्या संदर्भात जी शेवटपर्यंत चर्चा झाल्या, भेटणार नाही भेटणार नाही, काय कारण होतं?
नाही, अचानकपणे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र झाल्यामुळे ते प्रॉब्लेम झालेले होते. राज्य लेवलला नक्की भूमिका त्यांची ठरत नव्हती की कारण काही ठिकाणी एकमेकाच्या विरोधात लढलेले होते ना, म्हणजे आपल्यातच बघितलं तर माझीच निवडणूक पवारसाहेबाच्या तुतारीच्या विरोधात झालेली होती. त्यामुळे तिथल्या आमदारांची म्हणजे साहेबांकडे जे निवडून आलेले होते खासदार असतील, आमदार असतील, त्यांची भूमिका ही रास्त होती की त्यांनी त्या तिकिटावर निवडून आल्यामुळे त्यांनी ते मागत होते. परंतु वरच्या लेवलला आता ते निर्णय व्हायला थोडा वेळ गेला, कारण अचानक झालं हे सगळं त्यांचं.
मामा, ही सध्याची युती जी आजची आहे ह्याच्यामध्ये सध्याच्या इलेक्शन पुरती आहे का पुढे अजून काय पाठीमागं काही घडामोडी झालेल्या आहेत पुढच्या आगामी निवडणुकीसाठी?
नाही, अशा कुठल्याही कमिटमेंट ह्याच्यामध्ये नाही आहे. कार्यकर्त्यांचं मत होतं, नेते मंडळींचं मत होतं आणि त्याच्यावरती झालेली होती. उद्याच्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीपुरतीच मर्यादित आहे, ह्याच्यामध्ये काही कमिटमेंट नाही आहे.
कुठल्या म्हणजे मोठ्या नेत्याच्या मध्यस्थीने ही युती झाली वगैरे काय पालकमंत्र्यांच्या मध्यस्थीने चर्चा आहे?
ह्याच्यामध्ये पालकमंत्र्यांचा मला फोन आला की CM साहेबांची चर्चा झाली, त्यांची चर्चा झालेली होती आणि मग त्यानंतर पालकमंत्र्यांनी स्वतः, कारण अगोदर काय आमची कुठलीही बैठक झालेली नव्हती, कार्यकर्त्यांमध्ये एकमेकांच्या चर्चा चालू होत्या, त्याबद्दल दुमत असायचं काय कारण नाही. परंतु स्थानिक लेवलला आमची कुणाची डायरेक्टली चर्चा प्रिन्स भैयाची किंवा दिदीची किंवा भुमरे सरांची माझी अशी झालेली नव्हती. झाली ती डायरेक्ट पालकमंत्र्यांचा मला त्या दिवशी फोन आला, उद्या आपण बसून चर्चा करूया.
या सर्व आता प्रचार सभेमध्ये दादांची सभा वगैरे काय होणार आहेत का?
आत्ता मागणी केली आम्ही, पालकमंत्र्यांची होईल किंवा वरिष्ठ भाजपच्याही नेत्याची एखादी आपण मागणी करतो. आणि इकडचे अजितदादांचे आत्ताच मी पत्र देऊन ठेवलं की एखादी सभा देता आली तर बघा.
मामा, ज्यावेळेस करमाळा नगरपालिकेची निवडणूक लागली होती त्यावेळेस सुद्धा हा 50-50चाच फॉर्म्युला ठरला गेला होता. त्यानंतर राष्ट्रवादीला कुठंतरी या सर्वच बाबीतून अंधारात ठेवण्यात आले अशा प्रकारे
नाही, असं काही नाही, असं काही नाही.
कारण की आपली बैठक झाली होती असं सांगण्यात आलं.
नाही, बैठक झाली तरी त्यावेळेच्या ज्या चर्चा झाल्या तर त्या निवडणुकीपुरत्या होत्या, त्याचा आणि याचा काही कार्यचा संबंध नाही.
दीदी राहिले बोलायचे?
घ्यायचं ना, सेपरेट घ्यायचं.
प्रश्न मलाही तीच असणार आहे, उत्तर तीच असणार,
प्रश्न सेमच.
उत्तरही तीच आहेत.
थोडाफार फरक होईल की काहीतरी.
प्रश्न वेगळे विचारू.
दिदी साहेब, आता उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर प्रथमच राष्ट्रवादी व भाजपची एकत्रित पत्रकार परिषद होते. लोकसभेच्या निवडणुकीनंतरच तुम्ही मामा असतील, तुम्ही असेल, एकत्र दिसताय, काय पहिली प्रतिक्रिया असणार आहे आपली?
आज महायुतीच्या रूपानं दोन्ही पक्ष राज्यामध्ये एकत्र चांगल्या पद्धतीनं एक सुशासन आता चालवत आहेत आणि तोच फॉर्म्युला करमाळा तालुक्यामध्ये चालावा अशी इच्छा दोन्ही पक्षाच्या नेत्यांची असल्यामुळं ही युती आज इथं घडलेली आहे. आणि निश्चितपणे त्याच्यातून आम्ही जे 18 सीट्स उभे केलेत, 18 ठिकाणी उमेदवार उभे केलेत, त्यातले जास्तीत जास्त निवडून येऊन एक चांगलं सुशासन आम्ही करमाळ्यामध्ये चालवू.
तालुकावासियांना या युतीच्या माध्यमातून विकास कामांचा असेल किंवा मोठ्या प्रोजेक्टचं काय हे असणार आहे?
जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक ही सर्वसामान्य माणसाची निवडणूक असते. सर्वसामान्यांच्या जिव्हाळ्याचे प्रश्न हे जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल याच्यामधून सोडवले जातात. घरकुल असेल, रस्ता असेल, शौचालय असतील, पिण्याच्या पाण्याची योजना असेल, लाईटचा प्रश्न असेल, हे अतिशय मूलभूत जिव्हाळ्याचे प्रश्न इथं असतात. आणि करमाळा तालुक्यामध्ये मागच्या आता 9 वर्षाच्या नंतर इलेक्शनला आपण सामोरं जातो जिल्हा परिषद पंचायत समितीच्या. जेव्हापासून सत्ता उतार झालो तेव्हापासून करमाळा पंचायत समितीमध्ये वातावरण अतिशय वेगळं पाहायला मिळालं. लोकांच्या समस्या सोडवणार होतात, परंतु त्या मांडण्यापर्यंत सुद्धा लोकांना मुभा दिली गेली नाही. जिल्हा परिषदेमध्ये सुद्धा थोडीफार तशीच अवस्था नाही म्हटलं तरी राहिली आणि त्यामुळं आता लोकांनाही तो बदल कळालेला आहे. कामांचा फार मोठा ढीग साचला असं म्हणायला हरकत नाही आणि खूप योजना ज्या सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवायच्या राहिलेल्या आहेत त्या योजना पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करणार.
तुम्ही सुद्धा आता निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहात, कशा पद्धतीने तुम्ही सामोरे जाणार आहे, नेमकं कशा पद्धतीने तुमच्या जे आहे जिल्हा परिषद गट त्यामध्ये त्या ठिकाणी देखील अनेक जण तुमचे कार्यकर्तेच पूर्वी होते, ते देखील तुमच्या विरोधात उभा आहे, कसं बघता याच्याकडे?
निवडणूक ही निवडणूक असते, त्याच्यामध्ये आमने सामने विरोधक किंवा विचारांचे तात्विक विरोधक उभे राहत असतात. ही तत्वांची एक विरोधी हे असते आणि कार्यकर्ते म्हणण्यापेक्षा प्रत्येकाला अधिकार आहे, ही लोकशाही आहे, इच्छा व्यक्त करणं, निवडणूक लढवणं हा मूलभूत अधिकार आहे आणि त्यानुसार माझ्यासमोर जे विरोधक उभे आहेत ते त्यांचे विचार मांडतील, आम्ही आमचे विचार मांडू आणि शेवटी लोकांच्या निर्णयानं ठरणारी लढाई आहे आणि लोक योग्य तो निर्णय घेतील, आशीर्वाद देतील असा विश्वास आहे.
आदिनाथ आणि मकाई दोन्ही बंद कारखान्यावर <clears throat> विरोधक प्रचाराचं भांडवल करतील, यावर आपल्या काय प्रतिक्रिया असणार?
मकाई बंद नाही. मकाईला NCDCचं जे कर्ज मंजूर झालं त्याच्यानंतर मकाई हातात घेऊन सुरू करण्यासाठीच्या तयारीला आणि सीझन छोटा असल्यामुळं मकाई यावर्षी फक्त डिस्टिलरी चालवेल असं डिसिजन आम्ही घेतलेलं आहे. त्याच्यामुळं मकाई चालू कारखाना आहे ह्या क्षणी. आणि आदिनाथच्या बाबतीमध्ये आम्ही सगळेच जण आदिनाथचा मुद्दा राजकीय होऊ नये हाच परिणाम त्या निवडणुकीतून निघावा असा आमचा प्रयत्न होता आणि आदिनाथ सुद्धा येत्या काळामध्ये बंद राहणार नाही याचा आमचा प्रयत्न आहे. दुसरी गोष्ट मला असं सांगायची आहे की इतिहासाच्या पेपरला भूगोलाचा अभ्यासक्रम आणण्याचा प्रयत्न तर विरोधकांनी थोडासा कमी केला पाहिजे. लोकांनी ज्याला जो कारखाना चालवायला दिलेला आहे, जी सत्ता चालवायला दिलेली आहे, 5 वर्ष ती चालवण्याची त्यांना संधी तरी द्या. 5 वर्षाच्या नंतर पुन्हा एकदा प्रगती पुस्तक सगळ्यांचंच निघणार.
पाटील गट आणि जसं बागल गट किंवा भाजप यांचे कुठेतरी युती होणार अशा प्रकारची सुद्धा चर्चा सुरू होती.
आत्ता मामा म्हटले तसं निवडणुकांमध्ये चर्चा सगळ्याच असतात. कधी कधी खाली एकमेकांना भेटल्यानंतर एकमेकांमध्ये जर कार्यकर्त्यांमध्ये काही बोलणं झालं असेल तर त्याची काही कल्पना नाही, परंतु रीतसर अशी कुठलीही चर्चा आमच्या सोबत झाली नव्हती.
देवी साहेब, आपण पांडे गटातून जिल्हा परिषदेसाठी निवडणूक लढवत आहात. या ठिकाणी करमाळा नगरपालिकेचा जर विचार केला तर या ठिकाणी सावंत गटाने बीजेपीला साथ दिलेली आहे. या ठिकाणी म्हणजे बीजेपी सोबत सत्तेमध्ये आहे आता या ठिकाणी. आणि आता त्याच पांडे गटामध्ये जर पाहिलं तर सावंत आणि तुमच्यात किंवा वारे असतील यांच्यामध्येच लढत होताना दिसून येते. म्हणजे त्या ठिकाणी सत्तेत आहात आणि तिथे विरोधात आहात.
नगरपालिकेच्या बाबतीमध्ये ज्यावेळी उपनगराध्यक्ष आणि समित्यांचा विषय आला, जोपर्यंत नगरपालिकेच्या समित्या स्थापन होत नाहीत तोपर्यंत कार्यभार स्वीकारून काम करणं सुरू होत नाही. तिथं आत्ताच्या जिंकलेल्या नगराध्यक्षांच्या गटाने भाजपाला नाही पाठिंबा दिलेला किंवा भाजपानेही त्यांना पाठिंबा नाही दिलेला. कारभार सुरळीत करण्यासाठी, कारभार सुरू होण्यासाठी जी एक अत्यावश्यक संवैधानिक गरज होती, समित्या आणि उपनगराध्यक्ष, ती गरज पूर्ण केली गेलेली आहे. ही युती निश्चितपणे नाही आहे. हा एक स्थानिक निर्णय होता, तो इथल्या इथे झाला आणि ह्या निर्णयाचा आणि तुमच्या जिल्हा परिषदेचा काही संबंध नाही. मगाशीच्या प्रश्नाला जसं मी उत्तर दिलं की लोकशाही आहे, प्रत्येकाला अधिकार आहे, स्वातंत्र्य आहे, ज्याची इच्छा आहे तो प्रत्येकजण निवडणूक लढवू शकतो आणि त्या सर्वांना म्हणजे आमच्या पॅनलला आणि समोरच्या पक्षाला आमच्या शुभेच्छा असतील. लोक निश्चितपणे त्यांच्या पसंतीचा निर्णय घेतील.
बीजेपी आणि राष्ट्रवादी हे विचारांचे दोन टोकं वेगवेगळे आहेत. एक बीजेपी हिंदुत्ववादाला मानणारा पक्ष आहे, तर राष्ट्रवादी हे एक वेगळ्या विचारांना मानणारा पक्ष आहे. या ठिकाणी राष्ट्रवादीचा कार्यकर्ता ही वेगळा आहे आणि तसं बीजेपीचा कार्यकर्ता वेगळा आहे. या ठिकाणी युती जरी झालेली असली तरी क्रॉस वोटिंग किंवा त्या म्हणजे प्रचारासाठी कार्यकर्ता बीजेपीचा किंवा राष्ट्रवादीचा एकमेकाला सहकार्य करेल यामध्ये सातत्य राहील का?
आता राज्यभराचे निकाल बघतायच की
नाही, ते राज्यभराचे निकाल ते त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र असल्यामुळे तिथं जरा थोडं
नाही, असं काही नाही.
नाही, मामांनी बरोबर बरोबर उत्तर दिलं की लोकांच्या
वेगवेगळे अनेक उदाहरणं आहेत त्याच्यामध्ये. अनेक उदाहरणं आहेत. ते काय काय करमाळा तालुक्यापुरतं मर्यादित नाही.
काल असाच प्रश्न तिकडे विचारला, त्यांनी सांगितलं की आमचे मुख्य विरोधक संजय मामा आहेत,
संजय मामा.
संजय मामा शिंदे आहेत म्हणून तळेकर
पाटील गटाचे सगळीकडे.
मला एक सांगायचं आहे यात उत्तर देताना की ही निवडणूक कुठल्याही व्यक्तीसापेक्ष नाहीये.
आम्ही हे काय?
ह्या निवडणुकीकडे आम्ही बघत असताना पुन्हा रिपीट करते की सामान्य माणसाच्या जिव्हाळ्याच्या प्रश्नाची निवडणूक म्हणून बघतोय. तुमच्या प्रश्नाचा रोख होता की दोन वैचारिक विरोधी, त्याच्याकडे मी पूरक म्हणून बघते.
आणि जिल्हा परिषद
दोघं मिळून जर काम केलं दोघांनी तर अतिशय चांगली.
नाही, तो बुद्धिभेद करण्याचा प्रयत्न होता का
नाही, पण
नाही, ही निवडणूक हे का, ही निवडणूक काही कोणाच्या विरोधात म्हणून आपण लढवत
त्यांचा असा?
लढवत नाहीये,
नाहीये. ही तालुक्याच्या
नाही, दिदी
विकासासाठी.
विकासासाठी.
दिदी साहेब कसं आहे, मामा
आणि दुसरं महत्वाचं म्हणजे जिल्हा परिषद ही संस्था ग्रामीण भागातल्या छोट्या छोट्या प्रश्नाची सोडवणूक करण्यासाठी.
बरोबर.
म्हणजे मी तर म्हणेल की मी जाहीरपणे बी अनेक वेळा म्हणलोय की जिल्हा परिषद ही अशी संस्था आहे की तिथं आमदार म्हणून जेवढं काम करू शकत नाही छोट्या व्यक्तींचं किंवा गाव पातळीवरचे विषय, तेवढे विषय जिल्हा परिषदेमधून आपण सोडवू शकतो. आणि सामान्य माणसाचे विषय, वैद्यकीय असू द्या, शैक्षणिक असू द्या, त्यानंतर गाव पातळीवरचे छोटे छोटे विषय असतील, ग्रामपंचायतीच्या सांडपाण्याची व्यवस्था असेल, हे सगळ्या छोट्या विषयाचा संबंध तिथं येतो आणि प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये काम करता येतं तिथं. म्हणजे मी अध्यक्ष म्हणून काम केलं, त्याच्यामुळे मला माहीत आहे की तिथं आमदारापेक्षा सुद्धा जास्त काम त्या ठिकाणी करतात.
मामा, आमचे विरोधक हे संजय मामा शिंदेच असतील असं पाटील गटाच्या प्रवक्त्यांनी सांगितलं. मुख्य विरोधक म्हणून मामाच असतील.
असं आता शेवटी लोक दगड बी कुठल्या झाडाला मारते, ते बाबळीत झाडाला कशाला मारतात, म्हणजे त्यांना काहीतरी बी
नाही, विधानसभेपासून असा एक प्रवाह सुरू होता की संजय मामाला करमाळ्यामध्ये रोखलं पाहिजे, संजय मामाचा एकही कार्यकर्ता कुठलाही पदाधिकारी झाला नाही पाहिजे, यासाठी सर्व एक प्रकारची सर्वच पुढाऱ्यांची एक यंत्रणा कामाला लागलेली होती, हे आपणाला माहिती आहे. आणि त्या अनुषंगाने आपण.
नाही. शेवटी ही सगळी प्रक्रिया काय तुम्ही आम्ही बसून ठरवू शकणार नाही, ते लोकातली प्रक्रिया आहे, लोकमतातली प्रक्रिया आहे, त्यामुळे लोक ठरवतात हे सगळं.
प्रश्न संपले.